दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री Gurudev Datta Shri Swami Samarth Maharaj की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. स्वामी आई तुम्हाला सुखात आनंदात ठेवो हीच स्वामी माऊलीच्या चरणी प्रार्थना. स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. जर का हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर तुम्हाला स्वामी आईकडून खूप आशीर्वाद प्राप्त होतील. बाल, हा संदेश तुझ्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर स्वामींच्या कृपेने तुझ्यासमोर आला आहे. बाल, तू कदाचित कठीण काळात असशील. तुला आता हे ऐकण्याचा कंटाळा आला असेल, पण देव म्हणत आहे, माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण माझ्याकडे जर तू दुर्लक्ष केलेस तर मी जी तुला मदत करू इच्छितो, तुझ्या जीवनात जे परिवर्तन आणायचे आहे ते करण्यात तू स्वतः अडथळे निर्माण करशील. तुझे दुःख यातना मी पाहिले आहेत. तू रोज जी प्रार्थना करतोस ती पूर्ण होणार आहे. दुःखी होऊ नकोस. तू स्वतःला मला अर्पण केले आहेस ना, म्हणून तुझ्या योजना मला सांग, मी नक्कीच पूर्ण करेन. बाल, लक्षात ठेव, तुझे यश नियोजित केल्याप्रमाणे दिसले नाही तरी माझ्यावरती विश्वास ठेवल्यास तुझ्या अपेक्षांपेक्षा जास्त तुला मिळेल. माझ्या योजनेवर विश्वास असल्यास, होय स्वामी, तुमच्या योजनेवर माझा विश्वास आहे. बाल, तू विश्वास ठेवल्यास तुला सर्वात कठीण वाईट प्रसंगातून काढू शकतो. तुझ्यासोबत भूतकाळात काय घडले आहे किंवा सध्या तुझ्या जीवनात काय चालले आहे हे महत्त्वाचे नाही. जर तू माझ्यावरती विश्वास ठेवून चालत आहेस तर तुला आश्चर्यकारक भविष्य मिळण्यास क कोणीही रोखू शकत नाही. बाल, तुझे जीवन भयंकर नाही. दुःखाच्या विचारातून बाहेर ये. मी तुला वचन दिले आहे ते ओळख. त्यासाठी योग्य ते कर्म कर. देव तुझ्या हृदयात आहे, देव तुझाच आहे अशी भावना ठेव. चेहरा स्वच्छ असताना ज्याप्रमाणे आरशात दिसतो त्याचप्रमाणे हृदय स्वच्छ होताच ते भगवंताचे रूप प्रगट करतो.
पतंग एकदा प्रकाश पाहिल्यावर पुन्हा अंधारात जात नाही. मुंग्या गुलात जीव देतात पण तिथून परत येत नाही. त्याचप्रमाणे भक्ताने एकदा भगवंताच्या दर्शनाचा आनंद घेतला की तो देवासाठी आपला जीवही देतो पण परत येत नाही. देव कसा आहे हे देवाच्या कृपेनेच कळेल. संसारिक माणसे संपत्ती, मान, सन्मान आणि इतर निरर्थक गोष्टी जमा करून सुखाची आशा ठेवतात, पण ते सर्व कोणत्याही प्रकारे आनंद देऊ शकत नाही. बाल, तुला मी खूप यश मिळवून देणार आहे. तुझ्या जीवनातील आता वाईट गोष्टी संपणार आहेत. तुझ्यामध्ये जी कमतरता आहे ती मी पूर्ण करणार आहे. जास्त विचार करू नकोस, जास्त विचारामध्ये गुंतू नकोस, कारण आता पुढे जाण्याची वेळ आली आहे. बाल, कोणताही प्रकारचा भक्तिमार्ग असो, सर्व मार्ग माझ्यापर्यंतच पोचतात. तू शुद्ध बुद्धीने नियंत्रण केलेल्या अंतःकरणाच्या म्हणजेच मनाच्याद्वारे सर्व कर्म मलाच अर्पण कर. फळाची आशा न करता शांत मन ठेवून तू कर्म कर, म्हणजे तू मलाच पावशील. बाल, माझे व तुझे अनेक जन्म होऊन गेले आहेत. त्या सर्वांचे जन्माचे मला ज्ञान आहे, परंतु तुला मात्र ज्ञान नाही, स्मरण नाही. मी अजन्म आहे, माझे अस्तित्व शाश्वत आहे. सर्व प्राणी मात्राचा मी प्रभू आहे. जे ज्या हेतूने मला भजतात त्यांना तसेच फल मी देतो. सर्व लोक मीच दिलेल्या मार्गाने आदर्श पुढे ठेवून आपल्या जीवनाचा प्रवास करत असतात. जसे करावे तसे भरावे हा मनुष्याच्या रोजच्या जीवनातील न्याय परमार्थालाही थोडा बहुत प्रकाराने लागू पडतो. मनुष्य ज्या हेतूने देवाची उपासना करतो तो हेतू देव पूर्ण करतो. साधकाचा हेतू ज्या मानाने श्रेष्ठ दर्जाचा असेल त्या मानानेच देवही त्याला तितक्याच श्रेष्ठ दर्जाचे फल पदरात घालतो. बाल, मनुष्याचा हेतू जर चांगला नसेल तर देवाचे पाठबळ त्याला मिळत नाही हे निश्चितच. ह्या साध्या नियमाचा विचार केल्यास हे लक्षात येते की देवाचे पाठबळ लवकर होणे अथवा उशिरा होणे हे देवावर अवलंबून नसून भक्ताचा सदहेतू व त्याची भौतिक उन्नती ह्यावर अवलंबून आहे. बाल, भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, कारण तू माझा आवडता प्रिय भक्त आहेस. तुला हवे असलेले आशीर्वाद तुझ्याकडे येत आहेत. तुझ्या प्रार्थना स्वीकार होणार आहेत. मी सदैव तुझ्या सोबत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.